नमस्कार ग्रामस्थ, कोपर्डी शेंडी सर्व ग्रामस्थांना या ठिकाणी सूचना आहे. या नाम फाउंडेशनचं काम या ठिकाणी आपल्या बाजार तळावर, कोपर्डी गावच्या बाजार तळावर पुलापासून तिथं आपली गौरव भरते, त्या पुलापाशी साफसफाई केलेली आहे. बघा, नदीची रुंदी पण त्या ठिकाणी आपण वाढू राहिलो. दोन्ही गावच्या ग्रामस्थांना सूचना येतात की नदीमध्ये कचरा कोणी फेकू नका. ज्या त्या गावाने आपल्या आपल्या कचऱ्याची विल्हेवाट लावायची आहे. हे बघा, सगळा कचरा तिथे येऊ राहिला. आता कोपर्डी गावच्या साईडनी कोणताही कचरा नाही. कोपर्डी गावच्या सांडपाण्याची निचरा पण त्या ठिकाणी होऊ राहिला. शेंडी गावातून त्या ठिकाणी कचऱ्याचा ढीग लागतो, त्यांनी त्याची काळजी घ्यायची का तिथे कचरा सोडून नाही द्यायचा आहे. आता हे नदीचं असंच खोलीकरण पुढे पुढे होत जाणार आहे. भविष्यात हे पॉकलॅनच्या ब्रेकरनी काढावं लागणार आहे, कारण हे बकेटनी निघत नाहीये. हे बघा, पूर्ण दगड आहे. या दगडामुळे काय होतं, इथं पाणी साचतं. इथं पाणी साचल्यामुळे काय होतं, याच्यात डास होत आहे. याला आपण भविष्यात ब्रेकरने तोडून घेऊ. आता या मशीनला ब्रेकर नाही. ब्रेकर असता तर हे तोडून लगेच आपण पुढे सोडून दिलं असतं पाणी. तर तात्पुरता उपाय म्हणून आपण यातलं पाणी काही प्रमाणात सोडून दिलेलं आहे, काही प्रमाणात ब्रेकिंग केलंय, पण बकेटला ते शक्य होत नाही. भविष्यात आपण ते काढून घेणार आहे. नाम फाउंडेशनने आपल्याला या ठिकाणी खूप सहकार्य केलेलं आहे गावामध्ये. आपल्या गावची पण त्या ठिकाणी जबाबदारी पडते का ह्या लोकांना त्या ठिकाणी प्रोत्साहन दिलं पाहिजे. येत्या काळात आपण आपल्या गावामध्ये माननीय श्री नानासाहेब पाटेकर आणि मकरंदजी अनासपुरे नाम फाउंडेशनचे आणि टाटा मोटर्सचे जनरल मॅनेजर यांना आपल्या गावामध्ये बोलून त्या ठिकाणी त्यांचा सन्मान सत्कार करून जलपूजनाचा कार्यक्रम करणार आहे. तरी भविष्यात हे तुम्ही डोक्यात ठेवायचं का जास्तीत जास्त याचा प्रचार प्रसार झाला पाहिजे, लोकांपर्यंत ही माहिती पोहोचली पाहिजे. आपल्याला माथा ते पायथा काम करायचं आहे. माथा ते पायथा म्हणजे पिंपळगाव उज्जैनी, शेंडी, कोपर्डी आणि पुढं वडगाव गुप्ता हा तुमचा पायथा आहे आणि पिंपळगाव उज्जैनी हा तुमचा माथा आहे. तिथपासून आपल्याला इथपर्यंत काम करायचं आहे. हे काम करणं म्हणजे एक चळवळ केल्यासारखं आहे. ही चळवळ आपल्याला सगळ्यांना त्याच्यामध्ये हिस्सा झाला पाहिजे. आज आपल्या गावातले विविध लोक त्या ठिकाणी त्यांना चहा पाणी नाश्त्यासाठी जेवणासाठी बोलावत आहे. ही खूप आनंदाची गोष्ट आहे. प्रत्येकाला असं वाटतं की या लोकांसाठी आपण काहीतरी केलं पाहिजे, काहीतरी करावं. तसं आपल्याला त्या ठिकाणी येत्या काही लग्नाचे सत्काराचे फाटे बुडून त्या ठिकाणी सत्कारावरती अनाठाई खर्च करण्यापेक्षा किंवा इतर डीजेवरती अनाठाई खर्च करण्यापेक्षा तो पैसा तुम्ही नाम फाउंडेशनच्या ठिकाणी त्या ठिकाणी देणगी दिला आणि त्याच्यातून जर त्याच्या डिझेल पॉकलॅनचा जर खर्च काढला तर 100% आपला एक अलौकिक विकास त्या ठिकाणी होणार आहे आणि आमूलाग्र बदल आपल्या गावातील शेतकऱ्यांना, ग्रामस्थांना बघायला भेटणार आहे. आता एक लक्षात घ्या, आपण एका लग्नामध्ये 50 फेटे बांधतो. 50 फेटे 5-6 हजार रुपये सत्काराला खर्च होतो. 5-50 हजार रुपये डीजेला खर्च करतो, दारूमध्ये इतर पार्ट्यामध्ये भरपूर खर्च करतो. तो जर खर्च आपण या ठिकाणी या सत्कार्यासाठी केला तर 100% लोकांच्या जीवनामध्ये बदल होणार आहे, आपल्या स्वतःच्या जीवनात बदल होणार आहे, आपल्या कोपर्डी गावात बदल होणार आहे. गाव गाव आणि ग्रामपंचायत हा देशाचा पाया असतो. तो पाया मजबूत झाला तर 100% देश त्या ठिकाणी आपला विकसित होणार आहे. नाम फाउंडेशनचे नाना पाटेकर साहेब आणि मकरंद अनासपुरे आणि टाटा मोटर्स यांचे मी दोन्ही गावाच्या वतीने मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय श्री.